स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
परभणी शहरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील उपोषण मैदान येथे मागच्या सात दिवसांपासून इंटरनॅशनल ह्यूमन राइट्स कौन्सिल परभणी शाखा यांच्या वतीनं दिनांक आठ जुलैपासून विविध शासकीय कार्यालयांचा भ्रष्ट कारभाराच्या विरोधात आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. आज तब्बल सात दिवस झाले असून जिल्हा प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात आली नाहीये. सुभेदार नगर येथील बळकावलेली जमीन आणि त्यावरती खोट्या रजिस्ट्री या नोटरी करून नागरिकांना विक्री करण्याचा जो घाट घातला आहे तो अतिशय गंभीर स्वरूपाचा असून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या सामाजिक संघटनेच्या वतीने लावून देण्यात आली आहे. परभणी येथील वनपरिक्षेत्र अधिकारी ऋषिकेश चव्हाण यांच्या माध्यमातून साठ सागवानाची झाडे आणि पाच आंब्याची झाडे तोडून त्याची विल्हेवाट लावण्याचा सुद्धा आरोप ह्युमन राईट्स काउन्सिल या संघटनेच्या माध्यमातून करण्यात आला आहे. त्याबरोबरच येथील जायकवाडी विभाग अभियंता यांची हकालपट्टी करण्यात यावी, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे उपअभियंता यांची हकालपट्टी करण्यात यावी, परभणी शहर महानगरपालिका अतिक्रमण विभाग प्रमुखांची हकालपट्टी करण्यात यावी, माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली विभागनिहाय संयुक्त मोजणी करून शासनाची जमीन शासनाच्या ताब्यात घ्यावी. सदरील मागणीच्या संदर्भात ह्युमन राईट्स या संघटनेकडून मागच्या सात दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणामध्ये राजू सखारामजी वानरे, सत्तारखान नूरखान, यशवंत भीमराव सोनवणे, वाजिद खान, जहागीर खान हे उपोषण करत असून अद्यापही जिल्हा प्रशासनानं दखल घेतली नाहीये. लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्तालयाच्या समोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा उपोषणकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना दिलाय.
सुरू केलेला आहे.
उपोषणाचा आज सातवा दिवस आहे. वेगवेगळ्या विभागाच्या शासकीय जमिनीवर काही भूमाफिया बेकायदेशीर प्लॉट विक्री करत आहेत. त्या संदर्भात शासनाने शासनाची जमीन ताब्यात घ्यावी यासाठी हे आमचं आमरण उपोषण चालू आहे. या बाबतीत जायकवाडीचे उपअभियंता यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, कार्यकारी अभियंता यांनी सहकार्य केलेले आहे. विविध सामाजिक संघटना व दानशूर व्यक्ती यांच्याकडून लोकवर्गणी जमा करून आम्ही तार फिनिशिंग आणि बोर्ड लावण्याची मागणी केलेली आहे. त्यावर सकारात्मक चर्चा होत आहे, परंतु वन विभागाचे श्री ऋषिकेश चव्हाण वन परिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक जिल्हा परभणी यांनी आम्हाला जे झाडं तोडलेले आहेत बेकायदेशीर या बाबतीत
अडु अडुसष्ट झाडं तोडल्याचा आरोप केलेला आहे तुम्ही.
हां हां या बाबतीत त्यांनी आम्हाला उडवाउडीची उत्तरे दिलेली आहेत.
हा, सागवानीची झाडं.
समाधानकारक कुठल्याही प्रकारची चर्चा केलेली नाही, आमच्या उपोषणाची दखल घेतलेली नाही. त्यामुळे उद्या सोमवारी आम्ही त्यांच्या विरोधात रीतसर तक्रार देत आहोत आणि येणाऱ्या शुक्रवारी आम्ही विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे हेच उपोषण कंटिन्यू करणार आहोत.
हम्म. विभागीय आयुक्तालयासमोर तुम्ही उपोषण सुरू करा. चालेल. आणखी काय विषय आहेत त्या महत्वाचे?
स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.
बाकीचे माझे सहकारी बोल.